नमस्कार, मी जात आहे ulasnagarला. ulasnagarला कारण की मला गणपतीची तयारी करायची आहे. गणपतीची तयारी, गणपती लवकरच जवळ येतील, 7 दिवसांनीच आपले गणपती येणार आहेत आपल्या घरी. तर त्याचमुळे मी जात आहे ulasnagarला. ulasnagarला खूप सारे व्हरायटी मिळतात. दादरला जसे मिळतात, कुठे मस्जिद मार्केटला मिळतात आपल्या मुंबईला, त्याचप्रमाणे आपल्या या ulasnagarमध्ये खूप छान व्हरायटीज मिळतात. आणि त्याचबरोबर हे आहे गजानन मार्केट आणि गजानन मार्केटमध्ये खूप खूप गर्दी होती आणि त्याचबरोबर ट्रॅफिक पण खूप होतं. आणि ही बघा, ही गर्दी अशी आहे. मी आता वाजत 5 आणि त्याचबरोबर मला घ्यायचं आहे गणपतीच्या डेकोरेशनसाठी कपडा. तर हे मी गजानन मार्केटच्या आतमध्ये, गजानन मार्केट जिथे संपतं तिथे आतल्या साईडला आपल्याला यायचं आहे. या मार्केटमध्ये जे कपड्यांचं मार्केट आहे तिथे तुम्ही ड्रेसचे कपडे या साडीचे कपडे हे सगळे वेअर करायचे असतात, ते तुम्ही घेऊ शकता. आणि माझा कपडा घेऊन झालेला आहे. आणि हे आपलं गजानन मार्केट आहे साड्यांचं, ड्रेसचं, लेहंग्याचं. आणि मी आता दुसऱ्या साईडला आलेले आहे, कारण की इथे फक्त आपल्याला लाइटिंग, गणपतीचे जे आपल्याला डेकोरेशन लागतील ते डेकोरेशनचं सामान आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला मखर पण मिळतील, फुलं पण मिळतील आणि लाइटिंग पण मिळतील. जे सण असतात त्या हिशोबाने इथे सगळं मार्केट लागलेलं असतं. आणि इथे खूप छान कमी दरात, खूप चांगल्या कमी दरात आपल्याला इथे मिळतात. आणि इथे येऊन तुम्ही खरंच नक्की शॉपिंग करा, कारण की खूप व्हरायटी पण असतात. आपल्याला जे गणपतीला करायचं असतं ते व्हरायटी खूप चांगले असतात. आणि स्वस्त दरामध्ये जर तुम्ही बार्गेनिंग करत असाल तर बार्गेनिंग करून घेऊ शकता. बार्गेनिंग फक्त करता आलं पाहिजे, कारण की बार्गेनिंगमध्ये व्यवस्थित जर तुम्ही केलं तर तुम्हाला कमी दरामध्ये इथलं जेही सामान असतील ते सगळं व्यवस्थित मिळतील. आणि इथे पण खूप म्हणजे खूप गर्दी होती. मला थोडे गणपतीचे डेकोरेशन करण्यासाठी फुलं घ्यायची आहेत, तसंच लाईटिंग घ्यायची आहे आणि आपल्याला काही डेकोरेशनसाठी लागतं ते साहित्य इथे सगळं काही मिळतं. तर तुम्ही इथे येऊन बार्गेनिंग करून व्यवस्थितरित्या तुम्ही आपले सामान, आपले साहित्य जे असेल आपल्याला डेकोरेशनसाठी लागतात ते तुम्ही इथे घेऊ शकता. आणि दादरपेक्षा पण इथे खरंच छान आहे. असं नाही आहे की दादरमध्ये चांगलं आहे, इथे पण तुम्हाला स्वस्त दरामध्ये मिळू शकतील. तर इथे पण येऊन तुम्ही मस्त आपल्या गणपतीचं डेकोरेशन या कुठल्याही सणाचं जे सण असतात त्या हिशोबाने इथे साहित्य असतात. आणि हे आहे मखर गणपतीचा आणि हे उपरणं आहे. तर लाइटिंग मला घ्यायची आहे, त्यासाठी मी इथेच येते, कारण की इथे सगळ्यात बेस्ट, सगळ्यात चांगल्या व्हरायटी आणि चांगल्या व्हरायटी प्रमाणेच त्याचे बजेट पण चांगले असतात. आणि त्याचबरोबर मी इथे हमेशा येत राहते, दरवर्षी मी इथेच घेते. लाइटिंग असो या अजून काही डेकोरेशनचं सामान असो, इथेच घेते मी. तर मला लाईट घ्यायची होती ही व्हाईटवाली, तर मी ही व्हाईटवाली लाईटिंग जी आहे ही व्हाईटवाली लाईटिंग मी घेतलेली आहे. जर आमचं लाईटिंगचं घेऊन झालेलं आहे, थोडंसं आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली, कारण की खूप वेळ झाला होता, 2-3 तास झाले होते आणि शॉपिंग करून आम्ही निघालो आमच्या घरी.